नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील काही बाजार समितींच्या तुरीच्या बाजारभावात आज थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या जिल्ह्या कुठल्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती या ठिकाणी मित्रांनो लासलगाव निफाड या ठिकाणी 2 क्विंटल तुरीची फक्त आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6551 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा, एकूण 90 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे नांदेड, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6470 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, 127 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6620. त्यानंतर पुसद जिल्हा आहे यवतमाळ, 231 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6405 रुपये, जास्तीत जास्त दर 6865 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6760 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर, 38 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6680 रुपये, तर सर्वसाधारण दर 6651 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो भोकर, 13 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6350, जास्तीत जास्त दर 6455 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी <clears throat> 6402 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, 1050 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7150 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर होते 6870 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे श्रीगोंदा, या ठिकाणी सर्वाधिक महाराष्ट्रातला तुरीचा बाजारभाव निघालेला आहे मित्रांनो. जवळपास 7800 रुपयांचा जबरदस्त सर्वाधिक बाजारभाव श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला असून कमीत कमी दर होते 7600, तर सर्वसाधारण दर 7700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कन्नड, जिल्हा आहे जालना, 14 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6650, तर सर्वसाधारण दर होते 5825. त्यानंतर वैजापूर, 62 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6690, तर सर्वसाधारण दर 6450. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा, 88 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6900, तर सर्वसाधारण दर 6825. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, 305 क्विंटल गज्जर तुरीची आवक, कमीत कमी दर 6,625 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,812 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर 121 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे 6,400 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6,550, तर सर्वसाधारण दर 6,548. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे करमाळा तूर काळी, कमीत कमी दर 7,700 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा 7,700 रुपयेपर्यंत मिळालेला असून त्यानंतर बाजार समिती आहे धुळे, 4 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 4,400 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6,275, तर सर्वसाधारण दर 5,705 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव तूर लाल, 20 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6,400 रुपये, जास्तीत जास्त दर 6,500, तर सर्वसाधारण दर 6,400. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल, 157 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर 6,600 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,797 रुपये. त्यानंतर बाजार समिती आर्वी तूर लाल, 350 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो आज 6,000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6,850, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6,550. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल, 206 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,350 रुपये, जास्तीत जास्त दर 6,950, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6,650. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, 750 क्विंटल लाल तुरीची जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो. या ठिकाणी कमीत कमी दर 6,500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे आज 7,200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6,850. त्यानंतर वाशिम तूर लाल, 1500 क्विंटलची जबरदस्त तुरीची आवक, कमीत कमी दर 6,450 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते आजचे 6,800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, 300 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो या ठिकाणी 6,520 रुपये, जास्तीत जास्त दर 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6,750. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर तूर लाल, 1025 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर 6,400, जास्तीत जास्त दर 7,151 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6,900. त्यानंतर दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल, 100 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6,700 रुपये, जास्तीत जास्त दर 6,890, तर सर्वसाधारण दर 6,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर, 540 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6,500 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6,850, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6,700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती, 490 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर ६५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७००० रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव ६७९०. त्यानंतर बाजार समिती आहे लोणार, 246 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर ६६०० रुपये, जास्तीत जास्त दर ६९२१ रुपये, तर सर्वसाधारण दर ६७६० रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून त्याचबरोबर बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या आवकेत जबरदस्त घट बघायला मिळत आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये जर तुरीच्या आवकेत अशीच प्रकारची घट जर निर्माण झाली तर आगामी काळामध्ये तुरीच्या बाजारभावात थोडीफार सुधारणा होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.